नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15, 16 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात अचानक बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी तुफान पावसाची शक्यता असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर हा बदल अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर मान्सून महाराष्ट्रामध्ये काही भागात मध्यम तर काही भागामध्ये जोरदार असून काही भागात मान्सूनचा जोर कमी देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया 14, 15 आणि 16 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेला महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागात मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, विजयवाडा, नेल्लोर, नंदलाल ते मध्यम हलका पाऊस राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर, कोलकाता ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज किनारपट्टीचा परिसर काही भागात जोरदार तर काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाज अंबोली, चांदगड, रामगड मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, रामणघागरा या बऱ्याच परिसरात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटे, वालपोई, पणजी, मपासा, बिचोलेमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसेम, अल्डोना, बेडशिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरस, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, मापण, कुडालई मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
पटेगाव, दिगळा, वायगणी, पुईपकासल, मालवण, कणकवलीला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राजापूर, रेपटण, लांजा, पूर्णगडला मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, माकंजनला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुला मध्यम स्वरूपात राहील. बरोळा, संगळूर, कोल्हापूर, जितबेल, किनी, कोडाली, आष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मोरगुड, बिद्री, राधानगरी तसेच आजरा, नेसरी, अड्डाला या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मध्यम स्वरूपात राहील. चिकोडी, रायबाग तसेच देवणकाठी, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बिलर्जत या भागात मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूसला मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले इकडे मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा, खानापूर, मायानी, लगतचा परिसर, वडूज, निंदाल, देवडी, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, आरवाडी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, खेड, चाकदेव आणि घोगरे, दापोली, पाचपांडरी, कलसित, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, वाई, खंडाळा, महाबळेश्वरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पोलादपूर, मंदनगर, महाडवर्धन, गोरेगावलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये लाटेपलटण, बराड, लोणात, खंडाळा, आदराकी, देवरा, मोज, दिक्सल, निंदाल, देवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे अकलूज, माळशिरस, वेलापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. पिलवी, महूद बुद्रुक, म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके, घेरडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगोळे, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुपलाई मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. उमरगा, घोटाला, तुगाव, उज्जैना इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील आणि परांडा, कोंडे सेल्सिअस, भिगवण आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जळगाव, पिटकवडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. राळेगाव, सुरेगाव, पानेसुपे इकडे हलका मध्यम राहील. आणि अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, महाका, बगूर, पातळी, जांभळीलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिका बनलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. वैजापूर, गंगापूर, पुलतांबा, शिर्डी, कोपरगाव, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. वरवंडी, घारगाव, मांडवे, टाकळी ढोकेश्वर, आल्याणे, आळकुटी, पारणे, सुपे, भालवानी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. मध, जुन्नर, ओतूरला मध्यम स्वरूपात राहील. मंचर, वाडालाही मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण, शिकराऊ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड, पडेगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरी, भोर, शिरोळ, खेटवाले इकडे मध्यम हलका राहील. दायरी, पुणे, सुसगाव, पुनावले, चाकण, शिंदे, कसमतलाही मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम भागात ब्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, ओंबाळी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, मानोरलाई मध्यम स्वरूपात राहील. परळी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवऱ्हे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागाकडे मुनगाव, वाडीवाडी, पांढुर्ली इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. दक्षिणेकडे जोर कमी राहील. देवळाली, नागपूर, मासाकरे, निमगाव, सिन्नर, वावी, जवळके, नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. समशेरपूर, अकोला, राजूरलाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. उत्तर भागामध्ये निफाड, जोपूल, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोपरगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर हलक्या पावसाचा अंदाज आहे. मनमाड, नांदगाव, मालगाव, मालेगाव, सौदाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डडांबे, चांदवड, कळवण, ओझरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, चिंचवे, निमशिवडी, अंजंग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जसे पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने, टिटाणे, दिवी दुसाने, धोंडाईचा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये हलका पाऊस राहील. जालोर, जापोरे, जैतपूर, चिमठाणे, सिंदखेडा, बुडकी, सांगवी या भागात हलका पाऊस राहील. दक्षिण भागात धुळे, अंजंग, बाबरे हलका पाऊस राहील. अंजाले, आर्वी, बकरोडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडळ, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर हलक्या सरींचा अंदाज राहील. जामनेर, बोवड, पौड, बडको, पाचोरा हलक्या सरींचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भागात चाळीसगाव, मेहुंबे, नांद्राणे, शेरळ, मालगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. अळगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनावसी, पिंपरी, लिंबेजळगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. गंगापूर, वैजापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकेबाल, पैठणला मध्यम हलका राहील. अमरापूर, अंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगावराजा, दाबडी, हंसाबाद, जाफराबादला जोरदार स्वरूपात राहील. सिल्लोड, भोकरदन, अनवा, जांटा हलक्या पावसाचा अंदाज या भागात पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील आणि मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड, करिकम, यलम, चौसला, पाटोदा, जामखेड, काडाष्टी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्डापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे कळंबमासा, तारखेडभूम, पातुरकडा या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबलीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून तुळजापूर, वडोला, तांदवडी, नळदुर्ग, होर्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आसपासचा परिसर, उमरगाव, उज्जैन घोटाला अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. खिंतोट, औसा, बाळा, कोंड, घाटेगाव, लातूर, श्रीरंतपाल, लातूर रोड, वडवणी बुजुर्ग, जळकोट तसेच अहमदपूर, बोकडा, रेणापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, श्रीरंतपाल, रावणकोळा, हाणेगाव, जकाल, अरुंदा, देगलूर, रुद्रलाई मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्गलाई जोरदार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, परतूर, मट्टा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, पेटोंबरी, लगतचा परिसर, कुंडलवाडी, धर्माबादला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बैसना, शिवानी देवलेलाही मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, मोरचुंदी, ढाकणीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि वाशिम जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये वाशिम, रिताड, मालेगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगरुळपीर, कर्जनाच्या उत्तरेकडे हलका असून दक्षिणेकडे आणि पश्चिमेकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, परतूर, महसूललाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कोंदनापूर, चिखलीलाही मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. केलवड, बुलढाणा, गिरडा, पिंपरीगाव, मोठाला, दिघी, नांदुर्णा हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अंदुर्णा, पातुडा, अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, जामोद जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि तसेच अचलपूर, ब्राह्मणतळी, चांदूर बाजार, चिखलदरा हलका मध्यम पाऊस राहील. मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. अमरावती, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, फुलेगाव इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, जामोडा, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई जवळीलाही मध्यम स्वरूपात राहील. अरणी आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. परिवा आणि मोवाडा, जामोडा, घाटंजीला जोरदार स्वरूपात राहील. पांढरकवडा, पेंढारी, पठाणबोरीला हलका मध्यम राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट इकडे मध्यम स्वरूपात राहील. बारबडी, तुळजापूर, बुटीबोरीलाही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर, आर्वी, वडोणा, लाडगड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोबिके हलका पाऊस राहील. चंद्रपूर, बदलापूर, सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, पासेवाडा, सुंदरा, भामरगडलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही मध्यम हलका राहील. कापसी, पंकजलाही हलक्या सरींचा अंदाज आहे. मुरमगाव, धनोरा, गडचिरोली मोलसावलीला मध्यम हलका राहील. तसेच सिंदेवाही, वलनी, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला आणि देसिंग दिगोरीला हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. देवरी, साखरीटोळा, गोंदिया, तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, अडायल, गोतंगाव, उमरेड, पावनी, भिवापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.